हे असे मस्त पांढरे शुभ्र गोल गरगरीत बिना पाकाचे मऊसूत पेड्यासारखे लाडू बनवायचे आहेत ना, मग चला फक्त एक स्टेप जास्त करायची, बाकी काही करायचं नाही. कमीत कमी तुपाचा वापर करून मस्त असे पांढरे शुभ्र तोंडास टाकताच विरघळतील असे मऊसूत बिना पाकाचे रव्याचे लाडू 1 किलोचे बनवतोय. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे मी 1 किलो रवा घेणार आहे. स्वच्छ चाळणीने स्वच्छ साफ करून घेतला आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तूप घालायचे. त्यामध्ये आपण घेतलेला रवा सर्व घालायचा. तूप गरम झाल्यानंतर येथे वजनी प्रमाण म्हणतं 1 किलो मी रवा घेतला आहे आणि 250 ते 300 ग्रॅम तूप घेतलं आहे. फक्त एवढंच आपल्याला 1 किलो रव्यासाठी लागणार आहे. आणि साखर 800 ग्रॅम घेतलेली आहे. 700 ते 800 ग्रॅम तुम्ही थोडंसं गोडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे. बस एवढंच लागणार आहे. आणि वेलची पावडर कढईत घातल्यानंतर 10 मिनटं मंद गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे. साधारण 2 चमचे तूप सुरुवातीला घातलं होतं, नंतर त्या वाटीतलं अर्धं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. 10 मिनटं रवा भाजल्यानंतर पूर्ण रवा भाजण्यासाठी 35-40 मिनिट लागतात, तेव्हाच लाडू एकदम छान होतात. अजिबात गॅस कुठेही मोठा करायचा नाही, एकदम मंद गॅसवर ही स्टेप करायची आहे, कारण ह्या लाडूला पेशन्स खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही मोठ्या गॅसवर रवा जर भाजला ना, तो आतून कच्चा राहील आणि बाहेरून लाडू लालसर दिसेल. त्यामुळे सर्व स्टेप आपल्याला मंद गॅसवरच करायचे आहे. रव्याचा जास्त कलर पण बदलला नाही पाहिजे आणि लाडू कच्चा पण राहिला नाही पाहिजे. त्याच्यामुळे रव्याचे लाडू दिसतात तेवढे सोपे, पण तेवढे करायला खूप मेहनत आहे, म्हणजे खूप चिकाटीने हे लाडू करावे लागतात. तर बघा, आपण 10-15 मिनटं भाजल्यानंतर तूप टाकलं होतं, पुन्हा 10 ते 15 मिनटं आपल्याला मंद गॅसवर भाजायचे. अधूनमधून एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व रवा सगळीकडून एकसारखा भाजला जाईल. सर्व रवा आपल्याला 35 ते 40 मिनिटं भाजायचा आहे. 1 किलो रव्याला तेवढा वेळ लागतोच. तुम्ही घड्याळाच्या काट्यावरसुद्धा मंद गॅसवर हा रवा भाजू शकता. तुम्हाला जर नाही समजला भाजला की नाही, तर खमंग असा वास सुटतो रव्याचा. तर बघा, मस्त असा रवा भाजून झाला आहे. पूर्ण 1 वाटी तूप घातलं आहे मी यासाठी, म्हणजे वाटीचं प्रमाण केलं तर मी 1 वाटी घेतलं आहे आणि वजनी म्हणाल तर 250 ते 300 मिली घेतलं आहे ग्रॅम. तर मस्त रवा भाजून झाला आहे, बघू शकता किंचितसा गुलाबी कलर आला आहे. साखर टाकल्यानंतर रव्याचा कलर आपल्याला कळतोय. 800 ग्रॅम पिठी साखर आहे, ती यामध्ये घालायची पूर्ण रवा भाजून झाल्यानंतर आणि मिक्स करून द्यायचं. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपल्याला साधारणतः 1 तास हे मिश्रण झाकून ठेवायचे मुरण्यासाठी, म्हणजे रवा आणि साखर एकदम छान मुरते. 1 तासानंतर आपण याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढं कोरडं दिसते पण याचे लाडू कसे वळतील, एवढं कमी तूप घातलं. 1 किलोला मी पावशेरच तूप घातले, 250 ते 300 ग्रॅम. तर आता आपल्या येथे एक स्टेप करायची. आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचे, फिरवून घ्यायचे. त्याने लाडूला छान बाइंडिंग येते, लाडू वळला पण जातो. आणि हा रवा जो आहे ना एकदम बारीक 0 नंबरचाच घेतला आहे, पण तरी खाताना असं दाताखाली करकर करतो ना, तर मिक्सरला फिरवला ना एकदम मस्त पेड्यासारखे लाडू होतात. अजिबात रव्याचे लाडू आहे असं वाटत नाही आणि एकदम तोंडात घालतात, विरघळतात, अजिबात दाताखाली रवा वगैरे लागत नाही. आणि कमी तुपामध्ये हे लाडू होतात, त्याच्यामुळे फक्त हे एक स्टेप जास्त करायची, बाकी एकदम लाडू मस्त होतात. वेलची पावडर टाकायची आणि ड्रायफ्रूट तुम्ही वरून लावू शकता किंवा असं आतमध्ये पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार.
मी ड्रायफ्रूट लाडूच्या आतमध्येच टाकलेत.
आणि वेलची पावडर टाकली. सर्व आता मिश्रण एकजीव करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला लाडू वळताच येत नाही तर थोडंसं 2-4 चमचे तूप गरम करून यामध्ये टाकायचं आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग लाडू वळायची पण शक्यतो गरज येत नाही. 1 किलोला 250 ग्रॅम तुपामध्ये लाडू एकदम परफेक्ट बनतात. बघा एकदम झटपट लाडू वळला गेला, अजिबात कुठेही ताण झाला नाही, फुटला नाही, पटकन लाडू वळतो. अशा प्रकारे सर्व आपले लाडू वळून झालेत. मस्त असे पेड्यासारखे आपले लाडू तयार झाले. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा आणि तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला तर एकदम पेड्यासारखेच लाडू झालेत. तोंडात टाकल्याबरोबर विरघळतोय. तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.